आणि आपण जे आहोत कळंकी गावात आहोत- आहोत आणि आपण शेडनेटमध्ये आहोत. शेडनेटमध्ये झेंडूची लागवड केलेली आहे. आपले शेतकरी मित्र आहे नितीन भाऊ थोरात यांनी एक एकर क्षेत्रावर झेंडूची लागवड केलेली आहे आणि आतापर्यंत या झेंडूचा जवळपास दहा टन माल मार्केटला गेलेला आहे आणि त्यांना जे आहे भाव बी चांगले मिळाले, जवळपास साठ ते सत्तर रुपयापर्यंत झेंडूला भाव मिळाले. आणि आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेऊया त्यांनी लागवड कशी केली आहे आणि कशापैकी त्यांना भाव मिळाले. तर अं, नितीन भाऊ, किती दिवसापूर्वीची लागवड आहे?
ऑगस्टमध्ये लागवड आहे.
ऑगस्टमधली लागवड आहे आणि किती माल गेला आतापर्यंत?
आतापर्यंत दहा टन माल गेला आहे. सरासरी पन्नास साठ सत्तर ऐंशी कधी शंभर असे रेट भेटले, तर सरासरी साठ सत्तर रुपये रेट भेटलेले आहे आम्हाला.
बरं.
आणि अजून पण प्लॉट चालू आहे. अजून कमीत कमी तीन एक टन माल निघन. एकोणावीस फेब्रुवारीपर्यंत ठेवायचा आम्हाला प्लॉट.
एकोणावीस फेब्रुवारीपर्यंत आणखीन प्लॉट चालू राहणार आहे. एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीला त्यांनी हा तोडा जो थांबलेला आपल्याला फुलं दिसत आहे हा फेब्रुवारी एकोणीससाठी ठेवलेला आहे, जेणेकरून शिवजयंतीला भाव चांगले मिळावे या त्याकरिता.
का शिवजयंतीला मागणी
आणि ह्या एक एकर शेडनेटमध्ये किती झाडांची लागवड केलेली आहे?
आम्ही पाच हजार झाडांची लागवड केलेली आहे. दीड फुटावर झाड टा- लावलेलं आहे. सिंगल लाईनमध्ये ते झाड लावलेलं आहे, कारण झाडांची डेव्हलपमेंट जास्त असल्यामुळे शेडनेटमध्ये वाढ चांगली होते.
हा.
त्याच्यामुळे आम्ही सिंगल लाईन लावलेली आहे. त्याच्यामुळे पाच हजार दोनशे झाडं बसले आणि बाहेर लावायचे असले तर आठ हजार झाडं लागतात आपल्याला.
आणि अं, हे म्हणजे दीड बाय अं, पाच फूट असं अंतर आहे का?
हां, दीड बाय पाच फूट अंतर आहे.
पाच हजार कलमा एका झा- याच्यावर लागला. आणि कोणती व्हरायटी निवड केलेली?
अं, आम्ही अंकुर रोपवाटिकेतून रोप मागवले होते. ड्रीम येल्लो म्हणून त्यांनी आम्हाला रोप सजेस्ट केलं होतं.
ड्रीम येलो म्हणून जात आहे आणि हिचं म- उत्पादन चांगलं आहे म्हणून यांनी ही लागवड केलेली आहे.
हे लावून
आणि आता समजा फेब्रुवारीपर्यंत हे प्लॉट राहील जवळपास, तर मेजर काय अटॅक समजा झेंडूवर जाणवले तुम्हाला आता?
मेजर अटॅक लाल कोळी जास्त त्रास देतो याला आणि करपा, बस दोनच जास्त मेजर.
हम्म. लाल कोळीचा अटॅक सगळ्यात मेजर राहतो झेंडूवर. बाकी जास्त काही सकिंग पेचा नॉर्मल अटॅक असतो आणि फवारण्या वगैरे जर रेग्युलर केला तेही कंट्रोल मिळतो. तर झेंडूचा तोडा किती दिवसाला करावा लागतो?
झेंडू थोडा सहाव्या सातव्या दिवशी करावा लागतो.
सहाव्या सातव्या दिवशी तोडा करावा लागतो. आणि एका तोड्याला आपल्याला किती उत्पादन निघालं?
एका तोड्याला आपल्याला कमीत कमी म्हणजे कमी एक टनापर्यंत तोडा जातो. कधी आठशे किलो, नऊशे, वातावरणावर डिपेंड असतं. थंडी जास्त असली तर माल कमी निघतो आणि टेम्परेचर हाय झालं का माल जास्त निघून जातो.
हां, सात ते दहा क्विंटलपर्यंत एक तोडा असं निघतो असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आपण ड्रीप फर्टिलायझरचा बी सगळ्यात मोठा उपयोग याला केला, जेणेकरून उत्पादन चांगलं मिळालं.
हम्म, हम्म.
जसं की बारा एकसष्ट एकोणीस एकोणीस असलं, झिरो बावन्न चौतीस असेल, हे पूर्ण ड्रीपचे फर्टिलायझर यांनी याला सोडले, त्याच्यामुळेच उत्पादन चांगलं निघालं.
चांगलं निघालं, बरोबर.
आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण प्लॉट दाखवतो शेतकरी मित्रांनो, कशा प्रकारे प्लॉट आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे पूर्ण क्षेत्रावर प्लॉट आहे. एकदम बाहेरल्याला आपल्याला या कारणाने दिसत आहेत का हा तोडा थांबलेला आहे. शिवजयंतीसाठी ठेवण्याचा शेतकरी मित्राचा असा विचार आहे, जेणेकरून भाव चांगले मिळेल. तर झेंडू व्यापारी तत्वावर लागवड वाढली शेतकरी मित्रांनो. जवळपास पहिले दिवाळी दसऱ्यालाच लागवड व्हायची, पण आता असं नाही राहिलं की मार्केट वर्षभर आपल्याला झेंडूचं मिळतं.
आणि उत्पादन बी चांगलं आहे झेंडूचं, कमी खर्चात चांगलं उत्पादन आहे. तर झेंडू लागवड करणार असेल शेतकरी मित्रांनो तर मेजर जवळपास खर्च रोपांचाच जास्त लागतो. रोप जवळपास तीन रुपयाला ते साडेतीन रुपयाला रोप मिळतं आणि एका एकर क्षेत्रासाठी शेडनेटमध्ये जर लागवड करायची तर जवळपास अं,